जय श्रीराम. शिवजयंतीनिमित्त व पंधरा जूनला माझा वाढदिवस होता, तर त्या वाढदिवसाचा पण निमित्त म्हणजे तो वाढदिवस इकडे तिकडे पैसे खर्च न करता तर काय करावं, तर म्हटलं आगळा वेगळा कार्यक्रम करावा. आमचे भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ यांच्याशी बोलून आम्ही हा निर्णय घेतला आणि त्या निर्णयानिमित्त आम्ही मोफत नेत्रसेवा शिबिर ठेवलेलं आहे. त्यात मोतीबिंदू शस्त्रक्रिया पण आहे. तर या शिबिराचा सर्व सिन्नरकरांनी व तालुक्याने लाभ घ्यावा ही विनंती. तर हे शिबिराचं ठिकाण नगरपालिकेजवळ चांडक कन्या विद्यालय इथे ठेवलेलं आहे आणि शनिवार दिनांक एकोणावीस दोन दोन हजार बावीस, वेळ दहा ते तीन. तर सर्व सिन्नर शहरवासियांनी या शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती.
नमस्कार सर्वांना, जय श्रीराम. मी मनोज निवृत्ती शिरसाट, भारतीय जनता पार्टी ओबीसी युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने सिन्नर शहरामध्ये नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याचप्रमाणे माझे मित्र दर्शन भालेराव यांचा पंधरा फेब्रुवारी रोजी वाढदिवस होता. त्या वाढदिवसानिमित्त आम्ही काय करायचं म्हणून एक आगळी वेगळी संकल्पना म्हणून आम्ही शिवजयंती निमित्त नेत्र तपासणी ही सिन्नर शहरामध्ये आयोजित केलेली आहे. या तसेच या शिबिराचे ठिकाण सिन्नर नगरपालिकेच्या जवळ चांडकन्या विद्या विद्यालयामध्ये आम्ही ते आयोजित केलेले आहे. तरी सर्व सिन्नरकरांनी या शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.